नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन कोरमा. चिकन कोरमा बनवण्यासाठी आपण 1 किलो चिकन घेतलेले आहेत. कांदे, कोथिंबीर, अद्रक, लसूण, धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट, जिरे, हळदी पावडर, दही, खडे मसाल्यांमध्ये जायफळ, मिरी, लवंग, हिरवी विलायची, दालचिनी, जावेत्री, तेल आणि चवीनुसार मीठ. चला आपण आता चिकन 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. काढून घेऊया पहिलं पाणी, नंतर टाकून देऊ, परत स्वच्छ पाणी घेऊन परत एकदा धुवून घेणार आहोत. हे बघा, चिकन स्वच्छ धुवून झालेत. आता आपण कांदे बारीक कापून घेऊया. आपण आता कांद्याचे लांब लांब काप करून घेणार आहोत. आपल्याला कांद्याचा भरपूर वापर करायचा आहे आणि आपल्याला चिकन असं दाणेदार करायचं आहे. कांद्याचे काप करून तळून त्याचेच दाणेदार चिकन बनवायचं आहे आपल्याला. हे बघा, आपली चूल किती छान पेटलेली आहे, तेल पण गरम झालेले आहे. आपण आता त्यात कांदा तळून घेणार आहोत. आपल्याला जेवढा कापलेला होता सर्व कांदा तळून घ्यायचा आहे. मस्त सोनेरी रंग येईपर्यंत आपण कांदा तळून घेऊया. जे खडे मसाले आपण घेतले ते आता खलबत्ता मशीन मस्त कुटून त्याची आपण बारीक पावडर करून घेणार आहोत. आपल्याला पाणी टाकून पेस्ट नाही करायची म्हणून आम्ही खलबत्ता मशीनच कुटून घेतोय. त्यात आता दालचिनी, जायफळ, हिरवी विलायची, जावेत्री आणि मिरी हे छानपैकी आता कुटून घेऊया. हे बघा, आपला कांदा किती छान प्रकारे तळून झालेला आहे, छान कलर पण आला आहे. तो आता आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि मस्त गार करत ठेवणार आहोत. गार झाल्यावर तो कडक होईल, मग आपल्याला त्याचीच ग्रेव्ही करायची आहे. हे बघा, आपले खडे मसाले कुटून छानपैकी बारीक पावडर तयार झालेली आहे. ते आता आपण काढून घेऊया आणि त्याच खलबत्ता मुसळीत आपण आता आलं लसूण पण बारीक ठेचून घेणार आहोत. आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत आणि याची पण मस्त पेस्ट टाईप बारीक करून घेऊया.
हे बघा, आपण 200 ग्रॅम दही घेतलेली, ती आता पातेल्यात घेऊन घेऊया आणि ती थोडीशी फेटून घेऊ. त्याच्यातच आता जे आपण धुवून घेतलेले चिकन आहे ते टाकून घेऊया. हे बघा, आपण चिकन धुवून नितरत ठेवलेलं होतं, त्याचं सर्व पाणी छानपैकी निथळून गेलेले आहे, तेच आता आपण दह्यात टाकून घेऊया. त्यातच आता मसाले टाकून घेणार आहोत. धना पावडर, धना पावडरचा पण वापर जास्त करायचा आहे आपल्याला. लाल तिखट, गरम मसाला, थोडीशी जिरे आणि थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. आणि हे आता छानपैकी मिक्स करून घेऊया. किती छान वास सुटला आहे. मसाले दही आपण चिकनला एकत्र लावून घेतलेले. आता त्यात जे आलं लसूण आपण खलबत्त्यात कुटून घेतलेले ते पण टाकून घेऊ आणि जो कांदा तळून घेतलेला होता आपण तेच तेल आपण टाकून घेणार आहोत थोडंसं. आणि त्यातच थोडीशी हिरवी विलायची आणि लवंग पण टाकून घेऊया. आणि हे मिक्स करून आता आपल्याला चुलीवर शिजवण्यासाठी ठेवायचं आहे. आपण कढईतलं सर्व तेल काढून घेतलेले आणि त्यातच आता जे मिश्रण आपण केलेले आहे चिकन, दही वगैरे मसाले टाकून, ते आता मस्त पाणी सुटेपर्यंत आपण इथं परतून घेणार आहेत, म्हणजे शिजून घेणार आहोत. जाळ थोडासा कमी करायचा, त्याच्यावर प्लेट ठेवूया म्हणजे दह्याचं पाणी सुटेल आणि आपलं चिकन पण छान होईल. हे बघा, कांदा असा मस्त हाताने बारीक चुरून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरमध्ये केली तर एकदम बारीक पेस्ट होईल. आपल्याला पेस्ट नाही करायची, आपली ग्रेव्ही आपल्याला मस्त दाणेदार करायची, त्याच्यासाठी आपल्याला कांदा असंच बारीक करून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनटं झाले आहेत, आपण बघूया आपल्या दह्याला पाणी सुटलं की नाही. हे बघा, किती छानपैकी पाणी पण सुटले, आपलं चिकन पण शिजायला लागलेले. आपल्याला आता परत थोडीशी पाण्याची गरज आहे, आपण मस्त गरम पाणी टाकूया. आम्ही पाणी ठेवलंय बाजूला.
पाणी गरम होईपर्यंत आपण जो कांदा बारीक करून घेतलेला आहे तो टाकून घेऊ. तुम्हाला वाटल्यास तुम्ही चिकन बाजूला करून त्याच ग्रेव्हीमध्ये कांदा चांगल्या प्रकारे शिजून घ्याल, पण आम्ही चिकनमध्येच टाकणार आहोत. पाणी गरम झालं की आम्ही त्यात सोडणार आहे, तोपर्यंत परत प्लेट ठेवून शिजू देऊया. आमचं पाणी गरम करून आलं आहे, ते आता आपण टाकून घेऊया. हे बघा, जवळपास आपल्याला थोडीशी ग्रेव्ही ठेवायची, शिजायला पण लागेल, त्याच्यामुळे आपण एवढं पाणी टाकूनच देऊया. परत आता 3-4 मिनिटांसाठी आपण प्लेट ठेवू, मग बघू चिकन शिजलं की नाही. 4 ते 5 मिनटं झालेत पाणी टाकून, बघूया आपली चिकन कोरमा कसा झाला तो. हे बघा, चिकन जवळपास पूर्ण शिजलेले आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, चिकन शिजून गेलेले, आपल्याला पाहिजे तशी ग्रेव्ही पण झालेली. कांद्यामुळे बघ दाणेसर आपली ग्रेव्ही तयार झालेली. आता त्याच्यात जो आपण कुटून घेतलेला होता खडे मसाले, ती पावडर टाकून घेऊया. आणि वरून थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेऊ. आता वरती प्लेट न ठेवता 1 ते 2 मिनटं अशीच आपण उकळू देऊ, मग आपला चिकन कोरमा तयार होईल. हे बघा, किती छान दाणेदार आपला चिकन कोरमा तयार झालेला आहे. तो आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. तरी पण छान आलेले आहे, कलर पण छान आलेला आहे, वास पण छान सुटला आहे, खायला पण छानच लागणार आहे. तुम्हाला अजून ग्रेव्ही लागत असेल तर तुम्ही अजून गरम पाणी सोडू शकता, पण आम्हाला थोडं सुकंच पाहिजे होतं म्हणून आम्ही ग्रेव्ही थोडीच सोडली. आमचा चिकन कोरमा तयार झालेला आहे. तुम्ही पण खायला या, तुम्ही पण करून बघा, एकदम करायला सोपा आहे. अशाच आमच्या नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा. धन्यवाद.